नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, जो काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आहे त्या हप्त्यासंदर्भात खूप काही गोष्टी आपल्याला ऐकायला मिळत आहेत. पण आता विशेषतः या हप्त्याचा जो काही पिरियड आहे तो पिरियड आता ओलांडलेला आहे आणि म्हणजे आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर होणं अपेक्षित होतं, पण ते अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले नाही आहेत. आणि म्हणूनच आता एक नवीन अपडेट आला आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये म्हणजे ऑगस्ट संपल्या संपल्या किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही राहिलेला हप्ता आहे, सातवा हप्ता, तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळेल. आता बहुतेक लोक म्हणत आहे की ही योजना बंद झाली, तर असं देखील कुठेही अजून नमूद नाही आहे. ही योजना चालू आहे, ही योजना त्यांना सुरूच ठेवावी लागणार आहे, कारण की अशा अचानक योजना जर त्यांनी बंद केल्या तर ती याच्यामध्ये त्यांचं सरकार डगमगेल आणि पुढे ते निवडून येणार नाही. तुर्तास तरी लाडक्या बहिणींमध्ये त्यांनी जी काही सरसकट लाडक्या बहिणींना पैसे देत होते ते लाडक्या बहिणींना सरसकट देत नाही आहेत आणि त्याच्यामध्ये कटौती त्यांनी सुरू केली. नमो शेतकरीचं ते नमो शेतकरीचं तेच आहे, ज्या महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळत आहेत त्यांना आता नमो शेतकरीचे पैसे येत नाही आहेत. आणि म्हणून कुठंतरी आता महाराष्ट्राचा जर विचार केला तर जवळपास शहाण्णव लाख शेतकरी इथे हे पात्र आहेत आणि या शहाण्णव लाख शेतकऱ्यांना जवळपास सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होईल. मित्रांनो, धन्यवाद.